पण काही जण म्हणतात की ई डब्ल्यू एस जरांगे पाटलांमुळे गेलं.
मग ई डब्ल्यू एस जरांगे पाटलांमुळे गेलं. जरांगे पाटलांची मागणी कोणती होती? मराठ्यांना कुणबी एक तर सर्टिफिकेट मिळावं किंवा मराठ्यांना मराठा म्हणून ओबीसीमध्ये घेण्यात यावं. मग ही मागणी असताना एस सी बी सीची मागणी कुठं जो जोरच धरत नव्हती. मग एस सी बी सी दिलं कोणी? ते एस सी बी सी लादलं गेलं. मग जर एस सी बी सी लादलं गेलं ते ई डब्ल्यूच्या व्याख्येनुसार ज्या समाजाला ऑलरेडी आरक्षण मिळालेलं आहे, बरोबर, त्याला ई डब्ल्यू एस घेता येत नाही. तर मग आता आपल्या महाराष्ट्र याच्यामध्ये आपलं ई डब्ल्यू एस कोणामुळे गेलं? ज्यांनी एस सी बी सी दिलं. पण आत्ता पण आज अनेक बांधवांना हे माहिती नाही की आपलं ई डब्ल्यू एस हे राज्यातून गेलेलं आहे, पण आजही मराठ्यांना केंद्रामध्ये ई डब्ल्यू एसचा फायदा घेता येतो. पण राज्याचं आता जे आपण दहा टक्क्याचं म्हणतोय, तर ह्या दहा टक्क्यामध्ये ज्या एस सी बी सीमध्ये सरकारने कशी फसवणूक केली आहे हेच मराठ्यांना कळत नाही आहे. दहा टक्के आपण म्हणतोय, चौदा टक्केचे दहा टक्के केले, चार टक्के आपल्या बांधवाचं नुकसान आहे. म्हणजे जे मराठे सहा कोटी मराठे आहेत, सहा कोटीचे चार टक्के किती होतात? मग ह्या मुलांचं ॲडमिशन होणार नाही आहेत जे उरलेले चार टक्के आहेत, ज्यांना एक एक दोन दोन मार्काहून ते जात आहेत, जे M P S C U P S C करतायत ते चार टक्क्याहून राहणार आहेत. ते चार टक्के कुठे आहेत मग? मग हे दहा टक्के एस सी बी सीमध्ये भांडणं जे होतील, जे कॉम्पिटिशन लागेल ती मराठ्यांची मराठ्यांमध्येच लागेल ना, बरोबर. जे आज ई डब्ल्यू एसमध्ये मराठी जास्त प्रमाणात सिलेक्ट होणार होते, ज्या मराठ्यांचं मेरिट जास्त लागत होतं, आज त्याच मराठ्यांची दहा टक्क्यामध्ये मराठा वर्सेस मराठा होणार आहे. साहजिकच मराठी हुशार आहेत, मेरिट किती लागल? हायेस्ट लागल. मग जे मराठे ई डब्ल्यू एसमध्ये किंवा इतर आरक्षणामध्ये एक दोन मार्कावरून पास व्हायचे, म्हणजे थोडंफार हे करून, त्यांना आज दहा दहा वीस वीस मार्क कमी पडायला लागलेत. कॉम्पिटिशन मराठा मराठ्यांमध्येच लावून दिली सरकारने, हेच आपल्या बांधवांना कळत नाही. त्याच्यानंतर जर समजा आता आपण फक्त आरक्षणाचं बघतो, पण आरक्षणासोबत येणाऱ्या सवलतींचं काय? जरांगे भाऊंचं ओबीसीमध्ये म्हणणं काय आहे की बाबा आम्हाला आरक्षण पण हवं आहे आणि आरक्षणासोबत येणाऱ्या सवलती पण पाहिजे. इथलं असलेल्या आपण शेतात आहे, शेतकरी बांधवांना विचारा, ओपनमध्ये एस सी बी सीमध्ये असणाऱ्या मराठा बांधवांना शेतीसाठी कोणती योजना आहे, कोणती कर्ज योजना आहे, कोणती स्पेशल महामंडळ एस सी बी सीसाठी आहे, बरोबर. ओबीसीसाठी स्पेशल महामंडळ आहे, बरोबर, ओबीसी प्रवर्ग आहे, त्यानंतर एस सी एस टी प्रवर्ग आहे, त्यासाठी वेगवेगळे महामंडळ आहे. आता जर एस सी बी सी केलं गेलेलं आहे, ह्या एस सी बी सीसाठी कोणतं महामंडळ आहे? आता हे सरकार म्हणतं आम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळ आपलं आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळमध्ये फक्त मराठी नाही आहेत, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि मराठा अशा चार जाती आहेत. सारथीमध्ये पण मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी अशा चार जाती आहेत. म्हणजे मराठ्यांना जिथं काय मिळतंय, आता सगळे तर एकच आहे, आपण नाही त्याला वाद नाही आहे, पण सेपरेटचं काय, बरोबर ना? म्हणजे तुम्ही तिकडं बार्टीचं पण घेणार, ओबीसींच्या पण सवलती घेणार, इकडून तुम्ही पुन्हा सारथी आणि अण्णासाहेबमध्ये पण घुसणार. आता अण्णासाहेब पाटील महामंडळाचं किती मराठ्यांना मिळतं सांगा मला, किती कुणबी बांधवांना मिळतं? बिना तारण लोन आहे, बिनव्याजी लोन आहे, पण शेवटी बँकेच्याच खेट्या घालणं आहे. बँक मॅनेजर म्हणतो तारण ठेव काहीतरी. आता ज्याच्याकडे तारण ठेवायला जर काही असेल तो कशाला कर्ज घ्यायला येईल?
बरोबर. मग ह्या सगळ्या गोष्टी ह्या एस सी बी सीच्या घोळ करून ठेवल्या आहेत ना, ह्या संपूर्ण मराठ्यांपर्यंत पोहोचवण्याचं किंवा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम मीडियाचं आहे. ह्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचत नाही अभ्यास पूर्ण कायदेशीर. त्यांना फक्त दिसतं की जरांगे भाऊ उपोषणाला बसले, जरांगे भाऊ जातीवाद करतात. जातीवाद आता थोडंसं बोलतो मी, जातीवादावरून पुन्हा एक येतं. जेव्हा मराठ्यांचं आरक्षणाची मागणी चालू झाली ओबीसीमधून, ओबीसीच्या एकोणावीस टक्क्यामध्ये आपण मागतोय, मराठा समाज मागतोय. टोटल आरक्षण किती? बत्तीस टक्के, बत्तीस टक्के प्लस, बत्तीस टक्के प्लस आहे. त्याच्यामध्ये आपले धनगर बांधव आणि वंजारी बांधव यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाहीये. एकोणावीस टक्क्यामध्ये धनगर बांधव वंजारी बांधव नाही आहेत. मग तरीही हाके धनगर म्हणून कसं काय उतरला? अचानक तिकडून परळीहून असेल, बीडहून असेल, अचानक ते जे राजकारणी नेते आहेत त्यांचे, ते कशाला कसं काय उतरले? आज उलटं त्या हाकेवरती केस दाखल व्हायला पाहिजे, कारण वाल्मिक कराड सारखा माणूस त्याचं उपोषण तिथं काय करत होता? म्हणजे जातीवाद लावण्यासाठी हे प्लॅन जे आत्ता संतोष देशमुख बांधव जे मारले गेले असतील किंवा बाकीच्या काही गोष्टी जातीवादी होत आहेत, तर याची प्लॅनिंग हाकेच्या आंदोलनापासून झाली नसेल हे कशावरून? बरोबर ना? मग हाकेचीही चौकशी व्हावी, वाल्मिकाची ह्या प्रकरणाचीही चौकशी व्हावी. मग ते आंदोलन प्रत्याआंदोलन जे तुम्ही म्हटले हे त्यांच्यासाठी चालू झाले. आज सगळे बांधव डोळे बंद करून एकमेकांना पा म्हणजे त्या नेत्याला पाठिंबा देतात किंवा काय, अरे पण तो नेता कसा आहे, त्याचा अभ्यास किती आहे किंवा त्या बाकीच्या गोष्टी किती, याचा अभ्यास आपण केला पाहिजे. मग जर धनगर आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला हातच लागत नाहीये तर मग ते विरोधात उतरले कोण? मग त्यांच्या नेत्यांना विरोध केला तर नेत्यांनी समाजावरती ढकललं. आजही जरांगे भाऊंनी कधीही धनगर बांधवांना आणि वंजारी बांधवांना डायरेक्ट समाजावरून कधी बोललेलं नाही, तरी जरांगे भाऊ जातीवादी, तरी मराठा समाज जातीवादी. आज संतोष देशमुख बांधवांची जी हत्या झाली, बरोबर, ते सरपंच होते, त्यांचं आजही त्यांच्या मिसेस त्या सरपंच, विद्यमान सरपंच. एक सरपंच एका जातीचा असतो का? अख्ख्या गावाचं मध्ये वंजारी बांधव आहेत, धनगर बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, आपले आंबेडकरवादी बांधव आहेत, सगळ्यांचाच तो सरपंच असतो, गावाचाच विकास करतो ना. मग कसं काय त्याला मराठे लेवल लावलं? तुम्ही जातीवादी म्हणतात की तुम्ही मराठे उद हे करताय आणि ते करताय. आहे तो ज्या आपल्या एस सी बांधवाला मारहाण झाली त्याचा न्याय मागायला गेला होता आणि त्याचीच हत्या झाली. मग तो जातीवादी आहे का? मग मराठा समाज जातीवादी? कुठेतरी हे कमी करायला पाहिजे सरकारने. प्रॉपर कायदेशीर माहिती आणि मीडियावाल्यांनी पण ह्या ज्या कायदेशीर बाबी आहेत ह्या जनतेसमोर, मराठा समाजासमोर आत्ताही सांगतो, जर मराठा समाजाला एस सी बी सीचं खरं रूप कळलं तर आज इथं एवढे बांधव आलेत ना, आणि जे कोटीमध्ये बांधव आधी झाले त्याच्यात डबल समाज उतरल, एवढं पण मी तुम्हाला सांगतो. जरांगे भावना उपोषण करायची गरज सुद्धा पडणार नाही जर एस सी बी सीचं खरं रूप पूर्ण समाजासमोर आलं तर कायदेशीर.
आता जसं तुम्ही अं, बांधव येतील किंवा जरांगे पाटील.
हम्म.
आता आम्ही मागतो तर आम्हाला द्यायला काय हरकत आहे?
जर आपण पाहिलं तर इकडे जरांगे पाटलांनी उपोषण चालू केलं, लगेच प्रति उपोषण चालू होतं, या गोष्टीवर काय सांगणार?
हम्म. नाही, आता प्रतिउपोषण चालू व्हायची वेळच येत नाही, कारण आता पाकिटांना मिळणं बंद झालेलं आहे. प्लस आता ज्या काही गोष्टी घडामोडी होत आहेत, आता कोर्टात पण मराठा आरक्षणाच्या बाबत विषय चालू आहे, पण ॲक्च्युअलमध्ये कोर्टाच्या बाबतीत कोणी बोलताना दिसतच नाही.
की जरांगे पाटील एका ठिकाणी आपण उपोषण करतायत आणि त्या बाकीच्या मागण्या पुढे नेत आहेत. जरांगे पाटील कायदेशीर बाबतीतही लढा देत आहेत की फक्त उपोषण करायचं म्हणून करायचं नाही, कायदेशीर बाबतीतही त्यांचा तो लढा चालूच आहे. कोर्टाची काय प्रक्रिया चालते, पुढे काय होतंय याच्याबाबत सगळ्या गोष्टी चालू आहे. पुन्हा कायदेशीर आता जेव्हा होईल तेव्हा होईल, कारण तामिळनाडूमध्ये सुद्धा more than seventy five percent आरक्षण टिकलं आहे. ते कसं टिकलं आहे आता हे तामिळनाडू सरकारला माहिती. महाराष्ट्र सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं. पण ह्या सगळ्या गोष्टींची जी एक आपण ताळमेळ जर बसवला तर संविधानिकदृष्ट्या एक समाज जेव्हा मागास ठरला जातो त्या समाजाच्या पन्नास टक्के आरक्षण लोकसंख्येदृष्टीने त्या समाजाला मिळतं. मग मराठा समाज आत्ताच्या तत्कालीन सरकारने अठ्ठावीस टक्के दाखवला, मग मराठा समाजाला आरक्षण किती टक्के मिळायला पाहिजे होतं? चौदा टक्के. आता ते दिलं किती? दहा टक्के. चला आपण तेही मान्य केलं. आता हे जे ए सी बी सी आरक्षण आहे याच्यामुळे मराठा समाजाचा काय फायदा झाला, बरोबर? तर ॲक्च्युअलमध्ये आपण ए सी बी सी घेतलं जरी नसतं तरी आजही आपल्या मुलांना शाळेची फी भरावी लागते, ए सी बी सी घेऊनसुद्धा पूर्ण फी भरावी लागते. चला एखादा माझा वडील आहे, गरीब शेतकरी आहे, मला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळाले, एक चांगल्या डी वाय पाटील असेल किंवा इतर कोणत्या चांगल्या स्कूलमध्ये माझं कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं बी, मला तिथं सीट राखीव आहे अठ्ठ्याण्णव टक्क्यावरती, पण मला अडीच लाख रुपये भरायचे, माझ्या वडिलांकडे नाही आहे. चला जमीन गहाण ठेवली, जमीन गहाण ठेवून माझ्या वडिलांनी माझी कॉलेजची फी भरली. कॉलेजची फी भरल्यानंतर तिथं माझा राहायचा खर्च आहे, वह्या पुस्तकांचा खर्च आहे, इतर खर्च आहे, येण्या जाण्याचा असेल किंवा काय. मग माझ्या वडिलांनी ई एम आय भरायचे का कॉलेजचा तो बाकीचा खर्च भरायचा? पण या व्यतिरिक्त जर समजा मी ओ बी सीमध्ये असतो किंवा मला ई डब्ल्यू एसचा फायदा असता तर ई डब्ल्यू एसला बाकीच्या स्कीम आहेत, स्कॉलरशिप आहेत, आणि जर मी ओ बी सीमध्ये असतो तर ओ बी सीमध्ये मला मोफत वसतिगृह आहे, त्याच्यानंतर स्कूलमध्ये म्हणजे शाळेमध्ये फी माफीचं एक आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना कर्ज योजना आहेत, ज्या अशा कर्ज योजना आहेत की तीन वर्ष जरी माझ्या बापाने किंवा मी कर्ज फेडलं नाही तरी त्याचं मेमोरँडम होतं, त्याला चक्रवाढ व्याज लागत नाही.
अ, काय सांगाल एकंदरीत अंतरवाली सराटी या ठिकाणी तुम्ही आलात, या अगोदरचे उपोषण जरांगे पाटलांनी वैयक्तिक केले होते, हे उपोषण मात्र सामूहिक असणार आहे, काय बदल दिसतोय, काय प्रतिसाद, कसा प्रतिसाद येतो?
प्रतिसाद अ, प्रत्येक वेळेसच्या पेक्षाही खूप चांगला प्रतिसाद आहे आणि पाटलांनी जो निर्णय घेतला आहे तो समाजमान्य निर्णय असतो, समाजाला विचारून घेतलेला निर्णय असतो. त्यामुळं प्रतिसाद कमी जास्त अधिक प्रमाण असं काही प्र प्रमाणच नाही आहे. सहा कोटी जनतेनं ठरवलेलं लक्ष आहे. पाटील बोले दल हाले अशी गोष्ट मराठा समाजाच्या बाबतीत झालेली आहे.
पण काही जण म्हणतात की मग निवडणुकीमध्ये दिसलं नाही किंवा त्यानंतर हवा कमी झाली.
राजकारण, समाजकारण आणि मराठ्यांचं आरक्षण ह्या तिन्ही प्रश्नाला एकत्रित करून चालणार नाही. राजकारण हा भाग वेगळा करून पाटलांनी त्याच दिवशी सांगितलं, ज्या दिवशी उमेदवार द्यायचे नाही त्या दिवशी, की आपण जोपर्यंत गोळाबेरीज करत नाहीत. कुठल्याही एका समाजावरती राजकारण होऊ शकत नाही. त्यामुळं जोपर्यंत आपल्या बाजूला भक्कमपणे एक दोन तीन चार समाज असे एकत्रित येत नाहीत तोपर्यंत राजकारण मराठ्यांच्या एकट्या झेंड्याखाली होऊ शकत नाही, हे पाटलांनी त्याच दिवशी आपल्याला स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं समाजकारणाचा हा लढा आणि आरक्षणाचा जो लढा आहे तो फार वेगळा आहे आणि राजकारणाचा लढाही वेगळी आहे.
जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांचे सातवं उपोषण असणार आहे. सरकार आता दखल घेईल असं वाटतं?
सातवं आंतरवाली सराटीतलं सातवं उपोषण आहे. वास्तविक पाटला पाहता पाटलांचा आरक्षणाचा लढा आणि उपोषण हे अनंत काळापासून चालत आलेली गोष्ट आहे. त्यामुळं हा लढा शंभर टक्के यशस्वी होणार आहे आणि सरकारला नमती भूमिका घेऊन मराठ्यांना आरक्षण द्यावंच लागणार आहे. गेल्या वर्षी सव्वीस जानेवारीच्या दिवशी जो अध्यादेश काढलेला आहे तो उद्याच्या सव्वीस जानेवारीला तरी किमान शासनाने लागू करावा, ही सकल मराठा समाजाची, अखंड मराठा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची अपेक्षा आहे.
सरकार जे सांगतंय दहा टक्के आरक्षण दिलंय, त्याचा काही परिणाम होतो का?
सरकारने दहा टक्के सांगितलं दिलं किंवा त्यांना कोणी मागितलंय का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. संविधानिक आरक्षण जे आहे, जे टिकणारं आरक्षण आहे ते पाटील मागतायत आणि तेच आरक्षण मराठ्यांना कायमस्वरूपी टिकून राहू शकतं. या अगोदर दहा टक्के दिलं गेलं होतं, त्याच्यानंतर दहा टक्के दिलं गेलं आणि आता पुन्हा तिसऱ्यांदा दहा टक्के दिलं गेलं आहे. परंतु ते संविधानिक नाही, ते टिकत नाही, ते कायद्याच्या चौकटीत बसत नाही, म्हणून ती मागणी मराठा समाजानं कधी केलीच नाही आणि ती मागणी असू शकत नाही. त्याचा आणि याचं कम्पेअर होऊ शकत नाही.
मग आता ही मागणी या वेळेस पूर्ण होईल?
शंभर टक्के शासनाला ती मागणी मान्यच करावं लागेल. आणि ज्याला कुणालाही, तुम्ही राजकारणाचा विषय काढला म्हणून सांगतोय की ज्याला कुणाला द्यायचं त्याला भरभरून दिलं आहे मराठा समाजानं. पाटील नेहमीच सांगत असतात की आम्ही सगळ्यांना भरभरून दिलेलं आहे.